कॉर्पोरेट कंपनीनं बँकेचं कर्ज बुडवल्यामुळं बँक दिवाळखोरीत किंवा कुणी मोठा उद्योजक बँकेचं कर्ज घेऊन परदेशात पळून गेला अशा मथळ्याखाली छापल्या जाणाऱ्या बातम्या अनेकदा तुमच्या पाहण्यात आल्या असतील. अशा कंपन्या किंवा उद्योगपतींवर गुन्हे दाखल होतात, त्यांच्यावर कारवाई केली जाते हे आपल्याला ज्ञात आहे. पण कर्ज बुडीत खाती गेल्यानंतर बँकेचं काय होत असेल? कॉर्पोरेट कंपन्यांना दिलेली कर्ज परत न मिळालेल्या अनेक बँका भारतात आहेत. या सगळ्या बँकांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी आणि भारताची बँकिंग व्यवस्था वाचवण्यासाठी सरकारनं एक युक्ती शोधून काढलीय. काय आहे ही युक्ती, जाणून घेऊया. आपल्याकडील सरकारी बँका अनुत्पादित मालमत्तेच्या ओझ्याखाली अडकलेल्या आहेत. कर्ज बुडीत खाती गेल्यामुळं त्या मरणासन्न अवस्थेत आहेत, अशी चर्चा आपण गेली कित्येक वर्षांपासून ऐकतोय. आताशा तर अनेक वर्ष कार्यक्षम कामकाज करणाऱ्या अनेक प्रायव्हेट बँका देखील कॉर्पोरेट कर्जांच्या आणि एनपीएच्या जाळ्यात गुरफटलेल्या दिसतात. आजवर अशी कर्जे सरकारी बँका देत होत्या आणि त्यांच्या कारभारामुळं ठपका ठेवणं सोपं होतं. बेशिस्तपणा, दिरंगाई, साटेलोटे, भ्रष्टाचार, राजकीय हस्तक्षेप अशानं अनेक अनुत्पादित कर्जे वाढत होती. पण आता खाजगी बँकांनाही ही कीड कशी काय लागली असेल? त्या बँकांमध्ये तर अत्यंत काटेकोर स्वतंत्र निर्णय प्रक्रिया असते. प्रत्येक कर्जाची जबाबदारी निश्चित केलेली असते. शिवाय थेट राजकीय ढवळाढवळही नसते. असं असताना सुद्धा तिथंही मोठी कर्ज बुडू लागली. कॉर्पोरेट क्षेत्रातील कंपन्यांना कर्ज देणं जोखमीचं आहे, म्हणून काही खाजगी बँकांनी नफा कमवण्यासाठी retail
Sample complete. Ready to continue?